तर हिरवी लांग परिधान केलेला सेना दलाचा पैलवान महाराष्ट्रातला पृथ्वीराज पाटील, जागतिक स्पर्धेतला पदक विजेता, आर्मी मध्ये फौजी आहे आणि कुस्तीवरती बक्षीस थार गाडी आहे. हिंदुस्थानामध्ये कुठेही न झालेली लढत आज हळेवीला राजूभाऊ मारुती पेंजळीच्या माध्यमातून संपन्न होते. उजव्या पवित्र्यावरती सिकंदर आणि उजव्या पवित्र्यावरती पृथ्वीराज लढायला लागलेला आहे. अरे वायरीच्या खांबाला नका चिकटून उभा राहा. कॅमेरावाले, कॅमेरावाले, मोबाईलवाले, पृथ्वीराज पाटलाने कब्जा घेतला.
हो, खाली बसा ना दादा.
कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करणारे कृपया बाजूला या. लोक कुस्त्या बघायला आले, तुमच्या पाटणी बघायला नाही आले. मी परत सांगायले, पृथ्वीराज पाटलाने इकडं कब्जा घेतलेला आहे. कुस्ती कशी दिली आणि कशी दिली जाणार नाही याची समज राजू अण्णा पेंजारी तुकाराम वस्तादना दिलेली आहे. इकडं कब्जा मजबूत करतोय पृथ्वीराज पाटील, दसरा फिरतोय सिकंदर आणि सुटून निघाला. टाळ्या करा की हो जरा. लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. कर्नाटक नव्हे, महाराष्ट्र नव्हे, सबंध हिंदुस्थानचं लक्ष या कुस्तीवरती लागलेलं आहे. मगाशी सतपाल वस्तांनी सांगितलं, वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं तयार करावं का आपलं फक्त बियर मारला प्यायला सोडायचं आणि दुसऱ्याच्या पोराला म्हणायचं कर कुस्ती. कशासाठी जगायचं आणि का जगायचं जरा ठरवून घ्या. या मैदानाचा एक आशा आहे राजूभाऊला की या गावामधून, या भागातून एक पाच दहा पोरं चांगली तयार व्हावी, मनान मनगटानं येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी. त्याच्यासाठी अट्टासन, त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. तरुणांचा देश आहे हा भारत. येणार भविष्य हे तरुणांच्या खांद्यावरती आहे. आमचा जर तरुण मनान मनगटानं मेंदून जर भित्रा, कमकुवत आणि दुर्बल असेल तर तो देशाची कमान सांभाळू शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला बलदंड पिढी मनान मनगटानं मेंदून मजबूत तयार करायची आहे. त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. सिकंदर आणि पृथ्वीराज गर्दन खेच चालू आहे. आक्रमक होतोय पृथ्वी, हल्ला धुडकावतोय तो सिकंदर.
बेमुदत कुस्ती निकाली होणार. हो शूटिंग वाले दिसू द्या की हो. तुकाराम भाई फिरते राहा जरा. शबास पृथ्वी, शबास सिकंदर. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. एड्या डोक्याचं काम नाही कुस्ती करणं. दहावीला बारावीला नापास झाला तालमीत पाठवू नका, चांगला पैलवान होणार नाही. पण शाळेत जर चांगला असेल तर कुस्ती टाका, चांगला खेळाडू नक्की होईल. चांगला खेळाडू नाही जन्मला, एक चांगला माणूस म्हणून तरी समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवेल. त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. एवढं मोठं मैदान झालं. पी I साहेब, इथली पोरं किती लढली हा विचार करण्याचा भाग आहे, संशोधनाचा विषय आहे. राजवांना या गावातली पोरं, या भागातली पोरं तयार व्हायला पाहिजे, हा तुमचा अट्टहास आहे. आणि त्याच प्रेमामधून एवढं मोठं कुस्ती मैदान संपन्न होत आहे. एक ते दीड कोटी रुपये स्वतःचे खर्च केले. कोणत्या उद्योगपतीची वर्गी नाही आणि कोणत्या राजकीय नेत्याची देणगी नाही, सगळं स्वतःच्या खिशातून आहे. फक्त आणि फक्त युवा पिढीसाठी, या देशाची पिढी तरुण, बलशाली, बलदंड व्हावी याच्यासाठी राजूभाऊंचा अट्टहास आहे. शबास. पटावर पट काढण्याचा प्रयत्न, काउंटर अटॅक म्हणतात त्याला. शबास पृथ्वी, शबास सिकंदर. पापण्या तेवढ्या मिटू नका, याचसाठी केला होता अट्टहास. खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांना घालून दिलेला आदर्श आजही या भागामध्ये जपला जातो, जोपासला जातो. अनेक मैदानांना आम्ही फिरतो राजूभाई, पण खऱ्या अर्थानं एवढं पब्लिक आणि एवढं कुस्तीवरती प्रेम फक्त इथेच घडू शकतं, याच भागात घडू शकतं. पन्नास हजार आतमध्ये बसले, पन्नास हजार बाहेर आहे आणि तेवढं स्क्रीनवर आणि लाईव्ह बघतोय. या एवढी या मैदानची जाहिरात झालेली आहे, एवढी प्रसिद्धी या मैदानावरती झालेली आहे. शबास सिकंदर, शबास पृथ्वीराज. उभं राहिलेले ताटून जाताल, खाली बसा. ही कुस्ती दोन मिनिटात होणारी देवाची नाही, खाली बसा. शबास गाडगे साहेब, इकडच्या बाजूला जरा ही खाली बसून घ्या जरा थोडी, यांना म्हणा खाली बसा थोडं फक्त. शबास पृथ्वी, शबास सिकंदर, खाली बसा की. किती वेळ सांगायचं, दारात दावत तोडतो का इकडे उभा राहून आता. शबास पृथ्वी, शबास सिकंदर.
कुस्ती सोडवली जाणार नाही. ए खाली बस की, बसा की खाली. शबास, बसवा खाली अंगास. ए बस की, इकडे केस वाढलेले, मोबाईल हातातला, बस की खाली. परत उभी राहिली. शबास पृथ्वी, शबास सिकंदर. आज अनेक मैदान, अनेक स्पर्धा महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचण्या तुकाराम पैलवान चालू आहे, त्याच्यामुळे नाहीतर कमीत कमी शे दोनशे गाडी आज महाराष्ट्रातून हे मैदान पाहण्यासाठी आली असती. तरी लोक लांबून फोन करून विचारतात कुस्ती किती वाजता लागणार आहे. अनेक लोक आज घरात बसून कुस्ती मैदान पाहतात. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धुळे, नंदुरबार, लातूर, अनेकांना या कुस्तीचा निकाल काय लागणार याची उत्सुकता लागलेली आहे. शबास पृथ्वी, शबास सिकंदर.
ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಆರಕ್ಷಕರಿಂದ ದಯವಿಟ್ಟು ಒಂದು ಪ್ರಕಟಣೆ ಇದೆ, ದಯವಿಟ್ಟು ವೀಕ್ಷಕರು ಗಮನಿಸಬೇಕು. ಈ ಒಂದು ಮ್ಯಾಚ್ ಮುಗಿದ ಮೇಲೆ, ಪಂದ್ಯಾವಳಿ ಮುಗಿದ ತಕ್ಷಣ ದಯವಿಟ್ಟು ಒಮ್ಮೆಲೆ ಯಾರು ಕೂಡ ಹೋಗ್ಬಾರ್ದು.
होय शबास, पटायला लागला होता पृथ्वी.
ತಾಳ್ಮೆಯಿಂದ, ಸಹನೆಯಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ
कुस्तीचा राजाश्रय गेला आणि कुस्ती लोकाश्रयावरती आली. गावोगावच्या जत्रा यात्रांमध्ये कुस्ती मैदान भरायला सुरुवात झाली आणि लोकांनी आमचा खेळ आपला खेळ म्हणून खऱ्या अर्थानं कुस्तीला खांद्यावरती घेतलं. आणि आधुनिक काळामध्ये या विसाव्या शतकामध्ये राजूभाऊ पेंजोळी सारखं व्यक्तिमत्व पुढे आलं आणि कुस्तीवरती कोट्यवधी रुपये खर्च करायला लागलं. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी आपला जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये हा देह समावतो ती माती आहे. त्या माता आणि मातीशी प्रामाणिकपणा जपण्याचं काम त्या राजूभाऊकडे सुरू आहे. ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी हात वर करत जोरदार टाळ्या वाजवायच्या राजूअण्णा पेंजोळीसाठी एकदा.
ನಮ್ಮ
दुसऱ्याचं कौतुक करायला सुद्धा मन फार मोठं असावं लागतं यार.
ರಾಜಣ್ಣ ಮಾರುತಿ ಪೆಂಜೋಳಿ ಅವರ ಕಡೆಯಿಂದ ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ಒಂದು ವಿನಂತಿ, ದಯಮಾಡಿ ತಾವೇನು ಬಂದಿದ್ದೀರಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೋಡೋದಕ್ಕೆ, ಪಂದ್ಯಾವಳಿಯನ್ನು ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ, ಈ ಒಂದು ಮುಗಿದ ನಂತರ ಕ್ಷೇಮವಾಗಿ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ತಾವು ಮನೆಗೆ ತಲುಪಬೇಕು. ಶಾಂತತೆಯಿಂದ, ಸಹನೆಯಿಂದ ಒಬ್ಬೊಬ್ಬರಾಗಿ ಹೊರಗಡೆ ತಾವೆಲ್ಲ ತೆರಳಬೇಕು. ದಯಮಾಡಿ ಗುಂಪು ಗುಂಪಾಗಿ ಹೋಗ್ಬಾರ್ದು, ಯಾಕಂದ್ರೆ ಪುಟಾಣಿ ಮಕ್ಕಳು, ವಯಸ್ಸಾದಂತಹ ವೃದ್ಧರು ಹಾಗೂ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಇರ್ತಾರೆ. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶಿಸ್ತುಬದ್ಧವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ಮನೆಗೆ ಮುಟ್ಟುವಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜವಾಬ್ದಾರಿಯಾಗಿರುತ್ತೆ. ದಯವಿಟ್ಟು ಇದನ್ನ ಪಾಲಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಡೆಯಿಂದ. ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿ ರಾಜಣ್ಣ ಮಾರುತಿ ಪೆಂಜೋಳಿ ಅವರ ವಿನಂತಿ.
ओ साहेब फिरते राहा. ऐ ऐ लाखो रुपयांची सिस्टीम आहे, जरा लक्ष द्या. हा, शबास पृथ्वी, शबास सिकंदर. अरे बापरे बाप, एकेरी पटा लागून तिथं दुहेरी पट. पृथ्वीराजचा आकडी लावण्याचा प्रयत्न होता, सिकंदरचा कब्जा घेतला, समेट करून बसला तो पृथ्वीराज पटेल. एक बार जोरदार तालियां हो जाए ये दोनों पहलवानों के लिए. याच साठी केला होता अट्टहास. मल्ल तितुका मेळ व्हावा, मल्ल धर्म वाढवावा, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. शबास सिकंदर, शबास पृथ्वीराज. राजर्षी शाहू महाराजांना अठराशे शहाण्णव ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि तीन संपत्तीचे प्रकार त्या तालमीच्या बाहेर पाटीवरती लिहिले. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, शबास. आणि निघाला खालून पृथ्वीराज. अरे बाबा, टाळ्या टाळ्या, ओ घर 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 कुस्ती चाला लागली, टाळ्या करा, शबास. आधुनिक काळामध्ये माणसाकडून गल्लत झाले, जमीन विकायची, बापाची गाडी घ्यायची टाटाची, अशी अवस्था निर्माण झाली. बापाने कमावलेलं पोरगा ऐकायला लागला आणि गावभर मिरवायला लागला. हे आम्हाला बंद करायचंय आणि त्याच्यासाठी आपली पोरं चांगल्याच्या संगतीत जाणं, तालमीत जाणं काळाची गरज आहे. बोला. सिकंदर आणि पृथ्वीराज. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. जिंकणं आणि हरणं त्याच्यापेक्षा लढणं फार अरे बाप रे बाप. विजयाची आणि पराभवाची चिंता करणारी दोघं नाही. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. साऊंडवर चढलेले उतरा, जरा करंट सोडा केला ना त्याच्यामधनं, जरा नाचल्यावर कळतंय आतून येतंय करंट काहीतरी. खऱ्या अर्थानं जिंकणं आणि हारणं याच्यापेक्षा लढणं फार महत्वाचं आहे. तुम्ही लढलाच नाही तर त्यातली मजा कळत नसते. शाळेत गेला नाही तर अभ्यास काय असतो हे कळत नाही. शेतीमध्ये नांगर चालवल्याशिवाय कळत नाही शेतकरी काय. एखाद दिवशी सुई खाल्ल्याशिवाय कळत नाही डॉक्टर काय प्रकार आहे. तसं तालमीत गेल्याशिवाय कुस्ती कळत नसते, लढल्याशिवाय कळत नसते. इलेक्शन वाईट वाईट म्हणणाऱ्यांनी कधी लढून बघा, मग कळत असतंय त्यात मजा आहे का काय आहे. त्याच्यामुळं प्रत्येक माणसानं आयुष्यामध्ये खेळाकडे पाहिलं पाहिजे. जिंकणं आणि हरणं हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे, पण त्याच्यामध्ये लढणं उतरणं हे महत्वाचं आहे. जीवन हा संघर्ष आहे, कधी शत्रूशी, कधी मित्राशी, कधी स्वतःशी संघर्ष आहे. त्या संघर्षाच्या भट्टीमधून तापून निघालेला माणूस आयुष्याच्या सफरेमध्ये खऱ्या अर्थानं कधी पराभूत होत नव्हतो. शबास पृथ्वी, शबास सिकंदर, शबास. लक्षावरती लक्ष लागलं, पुन्हा काउंटर अटॅक. घोट्यातनं पट काढला पृथ्वीराजना. ओ काहीतरी घडतंय. अरे बाबा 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 बाबा, टाळ्या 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 टाळ्या. ओ शबास. ओ आला डिपार्टमेंटने आता काट्याच काढल्या. तुम्ही माग सरा, नाहीतर ते येत आहे. जिल्ह्यात रात्रीची वेळ आहे, सगळा जंगलात जाणारा रस्ता आहे दोन्ही बाजूला. विनंती आहे जाताना सावकाश जावा, कारण तुम्ही सुरक्षित आला, सुरक्षित घरी पोहोचणं हे सुद्धा महत्वाचं. खऱ्या अर्थानं संकल्प उदात्त आहेत. अंगास अंगास शबास अंगास. ए डोकं फुटून एखाद्या बसा खाली. अरे
ए खाली बसा.
शबास पृथ्वी, शबास सिकंदर. त्या क्षणाची आतुरता प्रत्येकाला लागलेली आहे. कोण थार गाडीचा मानकरी होणार? शबास. आणि राजूअण्णा, अशी परिस्थिती विष्णुपंत सावर्डेकर विरुद्ध मारुती मानेंच्या कुस्तीला सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला खासबागला आली होती.
हॅलो हॅलो.
पोलीस डिपार्टमेंटला प्रोटेक्शन पुरवायची पाळी आली होती.
खऱ्या अर्थानं बोला.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांना एक निवेदन आहे, विनंती आहे, जेवढे बी माई भगिनी, युवक मंडळी, सर्वांना एक विनंती, जगजवळ त्यामुळं समितीच्या वतीनं, राजू भाईच्या वतीनं आणि व्यक्तिगत पण मी सांगत आहे की थोडं लेट झालं तरी काय हरकत नाही जायला, घरी पोहोचायला, परंतु सर्व सावधानीनं आपली आपली गाडी, आपली आपली मुलं, वडील हे सर्वांना सावधानीनं जाणं फार जरुरी आहे. नाहीतर गेल्या वर्षी तुम्ही ऐकला होता आरसीबीचं विन झाल्यानंतर बेंगळुरूमध्ये काय दुर्घटना घडलेली आहे. मी का सांगत आहे म्हटलं तर कारण आतापर्यंत जवळजवळ सहा महिन्यापासून राजूभाई आणि टीम ह्यो प्रोग्राम सक्सेस होण्यासाठी राबत आहेत, परंतु अंतिमपणे याचा गोड व्हायला पाहिजे.
बरोबर.
कृपया सर्वजण फार सावधान आणि शांततेनं आपापल्या घरी पोहोचावी असं तुम्हाला आम्ही निवेदन करत आहे. हरिओम.
धन्यवाद महाराज. खऱ्या अर्थानं गेली सहा महिने झालं राजू अण्णा आणि त्यांची सर्व टीम हे मैदान यशस्वी होण्यासाठी पळते आणि त्याचा प्रत्यय या लाखोच्या संख्येनं उपस्थित प्रेक्षकांमधून यायला लागलेला आहे. दोन लाखाच्या वरती लोक मैदानात आहे. भारतात महाराज आतापर्यंत असं कधी घडलं नाही, एवढी लोक, एवढं पब्लिक कुस्तीसाठी जमा झालंय. खऱ्या अर्थानं कुस्तीवरती कर्नाटकचं प्रेम खऱ्या अर्थानं शब्दात व्यक्त करू शकत नाही, एवढं मोठं आहे. साडेबारा वाजल्यात पण लोक हलायला तयार नाही. सकाळी अकरा वाजल्यापासून लोक आखाड्यावर आलेली आहेत. खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्या.